बसच्या खिडकीबाहेरचं जग. बसमधून प्रवास करणं म्हणजे केवळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं नव्हे, तर अनुभवांचा एक प्रवाह असतो. त्या बसच्या खिडकीतून बाहेर पडताना आपण केवळ निसर्ग पाहत नाही, तर स्वतःलाही नव्याने शोधतो. कोणत्याही प्रवासात निसर्ग सौंदर्य, प्रवासात भेटणारी माणसं, थांबे आणि गाडीतल्या हलक्या गप्पा या सगळ्या गोष्टी मनात खोलवर रुजतात. बस स्थानकावर उभं राहिल्यावर त्या लाल रंगाच्या बसकडे पाहताना एक वेगळीच ऊर्जा जाणवते. तिकीट खिडकीवरची गर्दी, गाड्यांची ये-जा आणि प्रवाशांचे वेगवेगळे आवाज हे सगळं त्या वातावरणाला एक वेगळीच रंगत देतं. काही जण प्रवासाला निघालेले असतात, काही परत येणारे असतात आणि काहींना हा प्रवास रोजचा असतो. जेव्हा एस टी बस स्थानकातून बाहेर पडते, तेव्हा मनात वेगवेगळे विचार सुरू होतात. काही दिवसांपासून ठरवलेला प्रवास अखेर सुरू झाला याची उत्सुकता आणि नवीन ठिकाण पाहण्याचा आनंद मनात दाटलेला असतो. खिडकीशी बसायला मिळालं तर प्रवासाची मजाच आणखी वाढते. बसच्या खिडकीतून बाहेर पाहिलं की प्रत्येक किलोमीटरसोबत निसर्गाचं वेगळंच रूप दिसतं. शहर सोडून बाहेर पडलं की आधी छोट्या गल्ल्या, मग प्रशस्त रस्ते आणि हळूहळू हिरवीगार शेतं दिसू लागतात. त्या शेतात काम करणारे शेतकरी, गुर चरणाऱ्या बकऱ्या, एखाद्या झाडाखाली सावलीत बसलेले गावकरी हे दृश्य एक वेगळाच आनंद देऊन जातो. पावसाळ्यात तर हा प्रवास स्वप्नवत होऊन जातो. मातीचा सुगंध, रस्त्यावर पडलेल्या पावसाच्या धारामधून धावत धारामधून धावत जाणारी बस, डोंगरावरून खाली कोसळणारे धबधबे आणि धुक्यात लपेटलेले रस्ते हे सगळं अवर्णनीय असतं. एका वळणावर मागे पडलेलं गाव पाहताना आणि पुढे डोंगरमाथ्यावर उभ्या असलेल्या एखाद्या मंदिराच्या दर्शनाने मन अगदी शांत होतं. बसच्या प्रवासात आपण अनेक अनोळखी लोकांशी ओळख करून घेतो. कोणीतरी पहिल्यांदाच प्रवास करत असतं, तर कुणी रोज अपडाऊन करणारा प्रवासी असतो. कुणी अभ्यासासाठी निघालेलं असतं, तर कोणी गावाकडे जात असतं. प्रत्येक प्रवाशाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच कहाणी असते. कधी बसमध्ये शेजारी बसलेला सहप्रवासी सहज बोलायला लागतो आणि दोन अनोळखी व्यक्तींमध्ये एक सुंदर मैत्री निर्माण होते. गावच्या लोककथांपासून ते राजकारणापर्यंत आणि जुन्या आठवणींपासून ते नव्या योजनांपर्यंत विविध विषयांवर चर्चा सुरू होते. प्रवासात मधून मधून बस थांबत असते. काही थांबे मोठ्या शहरामध्ये असतात, तर काही अगदी छोट्या गावात. अशाच एका थांब्यावर मिळणारी गरमागरम वडापाव आणि चहा याची चव काही अवसर असते. एखाद्या घाट रस्त्यावर बस थांबली की तिथून दिसणारा देखावा अविस्मरणीय वाटतो.
जेव्हा गाडी आपल्या अंतिम स्थानकाच्या जवळ पोहोचते, तेव्हा मनात थोडी हुरहुर असते. प्रवास संपत आला तरी तो मनात घर करून जातो. खिडकीतून पाहिलेलं निसर्ग सौंदर्य, सहप्रवाशांसोबत झालेल्या गप्पा आणि रस्त्यात आलेला अनपेक्षित अनुभव हे सगळं आठवणींच्या पिशवीत टाकून आपण पुढच्या प्रवासाची वाट पाहू लागतो. एस टीच्या खिडकीतून पाहताना आपण केवळ रस्ते आणि गावे पाहत नाही, तर नवीन नवीन अनुभव घेतो. प्रत्येक प्रवास काहीतरी नवीन शिकवून जातो. म्हणूनच पुढच्या वेळी एस टी बसमध्ये बसाल तेव्हा खिडकीतून बाहेर पाहायला विसरू नका, कारण तिथे एक वेगळंच जग तुमच्यासाठी उभं असतं.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.